राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पाच वाजलेत, हा संध्याकाळचा टाईम आहे आणि हा पाऊस चालू झाला आहे अचानक. बराच पाऊस चालू झाला आहे, म्हणजे बराच हे दिसतंय तुम्हाला. आमच्या भागात असा पाऊस चालू झाला आमच्या गावाला. आणि तुमच्या गावाला कसं काय सांगता येत नाही. या पा बरीच नुकसान केले या पावसानं. आता हे बऱ्याच जणांनी भातं कापायला सुरुवात केली होती, त्याच्यामुळं भातांची बरीच नुकसान झाली. कापून टाकेल भाता असले ते त्यांचे बरेच नुकसान झाले. पुन्हा उभं भातं होती, हे पार कापायला आले होते, त्यांचंही नुकसान झाले. तर हे आपली वर आहे, हे कापायचं आले, आता कापायला सुरुवात करायची होती. म्हणजे पास्ट तसे हिरवीगार आहेत, पण हे वर या बार ह्या बाजून तयार झाल्यात, म्हणजे वाळायला सुरुवात झाली. कापायचीच होती पर आजच कापायला सुरुवात करायची होती, पण म्हटलं बरं आजच्या दिवस थांबू, कस काय पाऊस हे देतोय, उघाड देतोय का येतोय. तर हे अशी वराई होती, तुम्हाला मागे दाखवली होती. बरीचशी बोरई, जवळ पाच पट्ट्यात अशा वराईच्या. तर इडली ही दाखवली अशी आहे. आणि ते पावसामुळं बरं झालं कापली नाही, ते चांगलं झाला. परत बऱ्याच जणांची भाता भिजवली. आमचं भात तर <clears throat> झालंय, निम भातं झालेत, हळे भातं म्हणतात ते झाल्यात, घरी राहिलात अजून. तर मग आता बैलांके मी त्याच्यामुळं मग छत्री आणली होती, बरं झालं. मी म्हणला पावसाचा पावसाचा सांगता येत नाही कधी पाऊस येईल, वातावरण होता म्हणजे. हा पाऊस चालू आहे, बैला चरत आहे तिथं खाली बांधाखाली खालच्या पट्टीमध्ये. तर मी हा इकडं वरायच्या जवळ उभा. वराई चांगली आहे चांग पिकाला. हा उधरला होता, त्याच्यामुळं काय बैला चरत्यात, दमल्यात ना, त्याच्यामुळं चर सुटल्यात. मी इथं खाली धरला होता खालच्या पट्टीत आऊत, मी दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये ढवळ होता, ढवळ तर माहीतच असेल तुम्हाला, काही जणांना असेल माहीत. हे पहा इथं खाली इथं आव धरलं होता, फळी धरली होती, म्हणजे काल नांगरून काढलं होता आणि आज फळी धरली होती. आव सोडला ना पाऊस आला.
बराच आ- वाढला पाऊस आणखीन. हा याच्यातून ते दवळ होता, एवढी पुरी पट्टी भरेल होती दवळाची. दवळ कापून आणि वाळून आणि मळूनही काढलं, ब- बड बडवलं नाही, आकूड होतं ना, त्याच्यामुळं दवळ मळून काढलं पात धरून. बैलांची पात धरली होती आणि ते मळून काढलं, याच्यामध्ये होतं. हे एवढी पट्टी होती दवळाची, मागून दाखवलं तेवढी. आणि इथं थोडीशी ह्या पट्टी थोडीशी वर आहे, ती पार झालंय कापाय. हे हे. म्हणजे वर आहे म्हणजे भगर, उपवासाला भगर नाही का करतात, ती ह्या वरईपासून करतात. हे अशी राहते पा. मी पूर्ण झूम करून दाखवतो हा पा. हे हे पूर्ण तयार झाली, चांगला पीक आहे एकदम. हं. तर मित्रांनो, तुमच्याकडे कसं काय पाऊस आहे मग कमेंटमध्ये नक्की सांगा. हं, सगळीकडे पाऊस आहे. राजूरच्या राजूरकडे दिसतोय, हे पुढं राजूर आहे, इथून दिसत नाही राजूर, पर त्या दिशेला राजूर आहे समोर. इकडे पाऊस दिसतोय, काळा काळा वातावरण आहे एकदम काळं. तर आता चालू बैलांका जातो पुढं, चरत आहेत, दम येलेत आवताची, मग त्याच्यामुळं मग ते चरत आहेत निवांत. चराय भरपूर आहे हा. एकदम हिरवागार चार आहे हा दिसतोय, हा एकदम चांगला आहे चारा आहे. आणि ते इथं खाली खालच्या पट्टीत चरत आहेत, हे इथून दिसतं त्यात. हे इथं झूम करून दाखवतो. हे पहा, इथं दोन दोन्ही काळा बैला आपली, तुम्हाला तर दाखवले होती मागं व्हिडिओमध्ये हे बैला हे इथं चरत आहेत. हा, पावसाचा जोर आणखीन वाढायला लागला आता, तर बरीच नुकसान केली पावसानं. हं. चला मग अं, थांबूया मित्रांनो इथंच. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. थांबूया इथंच, धन्यवाद.